नमस्कार फॅमिली, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तुम्ही सगळे कसे आहात? आशा करते सगळे मस्त आणि मजेत असताल. मी पण मस्त आहे. तर आज मी बनवणार आहे राशनच्या गव्हाच्या चपात्या. तर राशनच्या गव्हाच्या चपात्या कशा होत्यात हे नक्कीच तुम्हाला मी दाखवणार आहे. तर बघू शकता इथं मी थोडंसं पीठ मळून घेतलेलं आहे. हे बघा, पीठ मळून घेतलेलं आहे. पीठ छान असं खुसखुशीत झालेलं आहे. अगोदरच पीठ मळलंय, व्हिडिओ काढायला कोणीच नव्हतं त्यासाठी मी, आणि लाईट पण गेली होती म्हणून मी थांबले होते. तर चला, आपलं पीठ मळून झालेलं आहे आणि पाच मिनिटं पीठ पण आपण ठेवलेलं आहे. मळून झाल्यावर तवा पण ठेवला आहे. घेऊ चला पटकन चपात्या करून. तर पटकन आपण चपाती बनवू. तुम्हालाही दाखवते मी राशनच्या गव्हाची चपाती कशी होते. बरेच आपल्या बहिणी बोलतात की राशनच्या गव्हाच्या पिठाच्या चपात्या चांगल्या होत नाहीत, कडक होत्यात, वातड होत्यात. तर तसं काहीच नाहीये. तुम्ही सुद्धा एकदा ट्राय करून बघा बहिणींना, खूप छान होते चपात्या. तर घेऊ आपण पटकन चपाती लाटून. घ्यायची चपाती अगोदर आणि तेल लावून घ्यायचं. तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही तेल लावू शकता चपातीला. तेल लावून झाल्याच्या नंतर ही अशी चपाती घ्यायची आणि सुक्या पिठामध्ये अशी बुडवायची आणि वापस असं करायचं, वापस तेल लावायचं, वापस पिठात टाकायची. आता घेऊ आपण पटकन लाटून. बघा, चपाती फाटत नाही का कुठं चिरत नाही, काहीच नाही, काहीच होत नाही. जसं आपल्याला लाटायची तशी आपण आपण लाटू शकतो. बघू शकता तुमच्या समोरच मी चपाती लाटते आणि कुठेही चिरत नाहीये किंवा फाटत नाही चपाती. आणि हे सगळे आमचं राशनचंच पीठ आहे हे सगळं, असं नाही की मी व्हिडिओ पुरता करते, नाही, आमचं राशनचंच पीठ आहे सगळं. झाली बघा आपली चपाती लाटून छान. घेऊ आपण आता शेकून. तव्यावर टाकलं तेल, आता टाकू आपण चपाती. ही आहे बघा चपाती, ही आहे आपली राशनच्या गव्हाची चपाती. आता तुम्हाला दाखवते मी कशी होते.
चपाती पहिलं फुगून दाखवा.
फुगते पण आणि शेकते पण आणि छान पण होते. करू पलटी आता चपाती. तर बघा तुम्ही बघू शकताय मी चपातीला काहीच केलेलं नाही अजून आणि चपाती फुगते. हे बघा, आता आपण पलटी करूया आणि तेल लावून घेऊया पाटून पुढून छान असं.
बघा कशी फुगतायत चपात्या आणि ते पण एकदम छान झाल्यात. तर बघा आपली एक चपाती शेकून झालेली आहे. तर अशाच तुम्हाला सगळ्या एकदम खुसखुशीत चपात्या बनवून दाखवणार आहे. तुम्ही शेवटपर्यंत आपला व्हिडिओ बघत राहा. तर यूट्यूब फॅमिली घेते आता पटापट चपात्या लाटून, खूप टाइम पण होतोय. तुम्ही सगळ्यांनी आपला व्हिडिओ बघत राहा, नक्कीच तुम्हाला मी पूर्ण चपात्याचा व्हिडिओ दाखवणार आहे. तर यूट्यूब फॅमिली घेते अशा पद्धतीने सगळ्या चपात्या करून आणि तुम्हाला दाखवते सगळ्या चपात्या झाल्यावर.
लय चांगलं झालं. दूध आणलंय.
तर यूट्यूब फॅमिली आपल्या चपात्या झालेल्या आहेत.
आलंय.
ही इथं तव्यावर आहे एक लास्टची, ती शेकायची राहिलेली आहे.
तेच म्हणलं चहा पिऊन मला भात.
तर बघा आपल्या अशा छान अशा चपात्या झालेल्या आहेत, बघू शकताय तुम्ही.
हो, आता झालं, झोप यायला. येऊस चपाती खाली आज.
हे बघा हातामध्ये पण कशा एकदम नरम नरम होत आहेत.
छी.
हे बघा बघू शकता तुम्ही, सगळ्या तशाच झालेल्या आहेत. तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सपोर्ट करा, नवीन असताल तर सबस्क्राईब करा. भेटू आता पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये.
बघ ती आई ताट किती भरायली.
आणि हे बघा आपल्या चपात्या.